अभी मत लगा, अभी आ जाइए.
गेला तोच मंगेशाला सगळं.
अरे, इथे उभे दिसतात मला.
मराठीमध्ये बोल. तुला यायचं होतं ना?
हो.
यहाँ पे तो
अभी मत लगा, अभी आ जाइए.
गेला तोच मंगेशाला सगळं.
अरे, इथे उभे दिसतात मला.
मराठीमध्ये बोल.
हे सुद्धा लावा, म्हणजे लोकांना कळतं ना की बौद्धिक म्हणजे एक्झॅक्टली काय आहे. एक हे आणि असं हे हे देखो नीचे.
तिकडे वाला ना अध्यक्ष, त्यांना विचार. पहिल्या ना सगळं खाली आणि ते फक्त काच होतं, बट ह्या वर्षी लोकांनी
बस, व्हॉइस ओव्हर होतो तुझ्या ह्याच्यावर.
नवीन केलं.
हम्म?
दिसलं भाई,
हम्म.
रोल. सर, सर्वप्रथम आपलं नाव?
मी विजय दातार या उत्सवाचा एक कार्यकर्ता होतो आधी आणि आता थोड्या अनुभवानंतर या ट्रस्टच्यामधला एक मेंबर आहे.
सर, एकूणच सर्वप्रथम गणपती हा बाप्पाच्या लोकमान्य टिळकांपासून सुरुवात झाली, तर या प्रकारची सुरुवात कशी झाली आणि आतापर्यंत त्याचा प्रवास कसा राहिला?
आपणाला सर्वात माहिती आहे की भारत त्यावेळी पारतंत्र्यामध्ये होता आणि पारतंत्र्यामुळे असल्यामुळे ब्रिटिश राजवटीची बरीच काही बंधनं होती, त्यामुळे लोकांना एकत्र जमता येत नव्हतं किंवा काही सभा घेता येत नव्हत्या. तर यासाठी टिळकांच्या मनामध्ये आलं की लोकांना जनजागृती करायची असेल तर लोकांनी एकत्र येणं खूप जरुरी आहे. तर त्यासाठी त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती हे दोन उत्सव करायचे ठरवले. पण त्यांना मुंबईमध्ये पाहिजे तशी जागा मिळत नव्हती, म्हणून त्यांचे टिळकांचे अनुयायी खूप होते. तर इथे आमच्या इथे रावबहादूर लिमये म्हणून होते. तर रावबहादूर लिमयांना ही आपली वास्तू आवडली आणि मग त्यांनी सांगितलं टिळकांना की बाबा असं असं आहे, आपण केशवनाईक चाळीमध्ये हा उत्सव करायला काही हरकत नाही. आणि म्हणून अशा अनुषंगाने मग 1893 साली लालबहादूर शास्त्री लिमये यांच्या निगराणीखाली हा उत्सव इथे चालू झाला.
एकूणच सर, उत्सव चालू झाला, मात्र याचं आगमन असेल, बाप्पाच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत सोहळ्याचे नेमकं कशा पद्धतीने आयोजन असतं?
तुम्ही आता ही मूर्ती बघता, ही जवळजवळ 2 फुटाची मूर्ती आहे. ही गेले जवळजवळ आता 132वं वर्ष आहे. म्हणजे माझ्या आठवणीप्रमाणे मी जवळजवळ आता माझं 63 वर्ष मी सेम मूर्ती बघतोय आणि आता माझी थर्ड जनरेशन आहे आणि ही मूर्ती जे बनवतात त्यांची पण तिसरी जनरेशन आहे. म्हणजे साधारणतः त्यांची आणि आमची जनरेशन ही थोडीशी पॅरलल चाललेली आहे. आता गणेशाचं ज्यावेळी आगमन होतं, आता सांगायचं झालं तर हा जो तुम्हाला भव्य दिव्य मंडप दिसतोय, हा मंडप आम्ही आमच्या वाडीतले सगळे कार्यकर्ते मिळून घालतो. ही म्हणजे एक अभिमानाची गोष्ट आहे, कारण शेवटी कसं असतं की कोणतंही मोठं कार्य करायचं असेल, मोठं काम करायचं असेल तर त्याला फंड पण तेवढाच लागतो.
पहिला.
हां सर, सांगा. ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे इथे दर्शनाला आले होते त्यावेळी मी स्वतः आतमध्ये होतो आणि त्यावेळी त्यांनी गणरायाकडे एकच प्रार्थना केली की आता तरी बाबा आमचा भगवा विधानभवनावरती फडकू दे. आणि सांगायची गोष्ट म्हणजे त्यावर्षी सरकार आलं आणि शिवसेना आणि भाजप युतीचा भगवा ज्यावेळेस विधानभवनावरती फडकला आणि ज्यावेळी बाळासाहेबांना कळलं की बाबा हा गणपती बाप्पा कोणालाही खाली हाताने पाठवत नाही, तर या व्यासपीठावरती बाळासाहेब ठाकरेंनी अक्षरशः लोटांगण घातलं होतं. म्हणजे हा तर सीन म्हणजे सगळ्यांनी, आणि इतका पोलीस बंदोबस्त होता की म्हणजे आम्हालासुद्धा कार्यकर्त्यांना खाली स्टेजच्या खाली उतरवलं होतं. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे मला खूप आनंदाची वाटते की 1901 साली टिळकांचं इथे आगमन झालं होतं.
एक
दादा, एक मिनिट बोला.
1901 साली टिळकांचं इथे आगमन झालं होतं आणि त्यावेळी टिळक स्वतः इथे आले होते. तर त्यावेळी ते नरहरशास्त्री गोडसे यांच्या गृहस्थाश्रमावरती ते व्याख्यान झालं होतं. तर तोच सीन आम्ही 2001 साली परत रिपीट केला होता. तर त्याचं स्लोगन असं होतं की टिळकांचे पुनरागमन. आता टिळकांचं पुनरागमन म्हणजे नक्की काय हे तर लोकांना फार त्याचं म्हणजे कुतूहल होतं. अरे बाबा, लोकांचं टिळक पुनरागमन म्हणजे टिळक परत कसे येणार आहेत, कुठून येणार आहेत वगैरे वगैरे. पण ते थोडंसं आम्ही ते गुपित ठेवलं होतं, कारण पुण्याचे कलाकार विनायक कुलकर्णी त्यांनी टिळकांची भूमिका केली होती. म्हणजे ज्यावेळेस जसे टिळक पुण्याहून मुंबईला आले आणि त्यांचं बगीतून स्वागत झालं इथे, तर तो सगळा सीन आम्ही त्यावेळी ते क्रिएट केला होता. म्हणजे त्यावेळी ते फॉरेनचे आपले ब्रिटिश सगळे सोल्जर्स होते, म्हणजे निरनिराळ्या प्रकारचे, कोणी पंजाबी केला होता, कोणी गुजराती केला होता, कोणी मराठा केला होता, कोणी म्हणजे ब्राह्मणाचा केला होता. असे वेगवेगळे पोशाख परिधान करून सगळेजण मिरवणुकीला सामील झाले होते. सांगायची गोष्ट अशी की त्यावेळी BMC आणखीन यांनी परमिशन BSTने रोडची परमिशन दिली नव्हती, पण एकंदरीत गर्दी बघता त्यांना नाईलाजास्तव प्रार्थना समाज ते ठाकूरद्वारा रस्ता पूर्णपणे बंद करायला लागला आणि अशा तऱ्हेने वाजत गाजत त्या ठिकाणचा कार्यक्रम सुंदररित्या पार केला. आता तुम्ही विसर्जनाचं जर काय समजा म्हटलं तर जसं आमचं आगमन जसं वाजत गाजत होतं तसं विसर्जनसुद्धा आमचं वाजत गाजत होतं. आमचे वाडीतली सगळे लहान मुलं, मोठी मुलं, मुली हे सगळे एकत्र लेझिम करून डान्स करतात आणि त्या डान्सची प्रॅक्टिस वगैरे असं काही नाही. एका तालावरती फक्त एकाच संध्या नाचायचं असतं. रोंबा सोंबा हा प्रकार नसतो आमच्याकडे. हातवारे वातवार तो काय प्रकार नाही. जे लेझिम त्या ठेक्यावरती बरोबर नाचायचं आणि अशा तऱ्हेने आमची पालखी चौपाटीवरती कधी जाते आम्हाला कळतच नाही आणि आम्ही आतुरतेने पुढल्या वर्षीची वाट बघत असतो. हे सगळं कार्य आमच्याकडनं गणराय आमच्याकडनं करून घेतो आणि आम्ही ते फक्त करत असतो.
सर, अगदीच आता थोडे अनेक 132 वर्ष झाली या गणपतीला. तर आता युवा पिढी आहे ही कुठेतरी विस्कटताना दिसत आहे. आपण यांना काही संदेश देऊ इच्छिता का? कारण की इतक्या वर्ष जर आपण पारंपरिक पद्धतीने एकाच मंडळाचं आपण सर्व हे करत आहात आता.
नाही, ते एक तर सांगायची गोष्ट म्हणजे खूप अभिमानाची अशी वाटते की आता आमच्या वाडीत सुद्धा खूप कलाकार आहेत. तुम्ही आता बघितले लहान मुलं, पण त्या लहान मुलांचं कसं असतं की त्यांचं तर वय जसं भरकटायचं असतं, पण त्यांना आम्ही जर का समजावून सांगितलं तर ते आमचं ऐकतात आणि त्यांना म्हणजे एकंदरीत जो इतर मी मगाशी तुम्हाला म्हटलं असं कोणावरती आम्ही हे तुलना करत नाही किंवा कोणाला आम्ही एक दोष देत नाही. आम्ही आपण काय चांगलं करतो ते लोकांना पटवून द्यायचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि हेच सगळे विचार आमच्या आमच्या लहान कार्यकर्त्यांच्या मनामध्ये रुजवत असतो आणि ते आमचं ते सगळे फॉलो करतात आणि ती पुढची पिढी नक्की लवकरात लवकर तयार होईल आम्हाला पूर्णपणे कॉन्फिडन्स आहे.
श्री सार्वजनिक गणेशोत्सव संस्था, केशवजी नाईकांच्या चाळी. आता थोड्याच वेळात देववाणी मंदिरम.
ठीक आहे sir, thank you sir.